सगळ्यांनी टाळी वाजवून भजन करा. राधा के बिना श्याम आधा, कहते राधे श्याम, जन्म जन्म के भाग जगा दे एक राधा का नाम. राधा राणी सारखी भक्ती करावी आपण. आपण भगवंताचं भजन करतो, काय नवल आहे? देवानं आपलं भजन केलं पाहिजे. हे सगळं कशासाठी सांगितलं मी तुम्हाला? तुकोबारायांचं चरित्र, तुकोबारायांचं जीवन, भक्तीतलं समर्पण, हे सगळं असंच आहे, असंच आहे. देव ते देवाच्या मागे चालतात, नवल नाही, भगवान त्यांच्या मागे चालतो. अरे देवानं ज्यांच्या मागे चालावं, ज्यांच्या पाय वाट्यानं विठ्ठलाचं भजन करावं, ज्या महात्म्यानं स्वतः वारकरी संप्रदायाचा कळस बनावं, पाचव्या वेदाचा निर्माता व्हावं, एवढे महान साधू जगद्गुरु तुकोबाराया विश्वाच्या मालकाला काही गोष्टीमध्ये चॅलेंज करतायत. काय म्हणतात देवाला? देवा तुला काही कळतच नाही. हे ऐकायला तरी बरं वाटतंय का माजलगाव? पण हे खरं आहे. देवा तुला कळत नाही, पण कशा संदर्भात कळत नाही? अभंगाचं दुसरं चरण.
तैसे.